नमस्कार, मी Pooja Khedkar. नक्कीच तुम्ही 18 वर्षापुढील आहात तर तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर मला सांगा, तुम्ही 18 वर्षापुढील आहात म्हणजेच तुम्ही आत्ता शिक्षण घेत आहात, तुम्ही शिकत आहात, पण तुमच्याकडे एक जवळजवळ कमीत कमी 15 ते 20 हजाराचा फोन तुमच्याकडे आहे, मोबाईल आहे, पण तुम्ही जॉब करत नाहीत. मग हा मोबाईल आला कुठून तुमच्याकडे? तर नक्कीच हा जो मोबाईल आहे तो तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला घेऊन दिलेला आहे, नाही का? तर मला सांगा, हा मोबाईल जवळजवळ 15 ते 20 हजाराचा मोबाईल तुमच्या आईवडिलांनी जो तुम्हाला घेऊन दिला आहे त्याचे पैसे त्यांनी कुठून आणले, कसे आणले, याचा तुम्ही विचार केला का कधी? वडीलही चला म्हणतात की जाऊ दे, आपली मुलगी किंवा मुलगा चांगला अभ्यास करतोय, परीक्षेत चांगले मार्क्स मिळालेत म्हणून ते कौतुकाने आणि आवडीने तुम्हाला मोबाईल घेऊनही देतात. जरी त्यांची ऐपत नसेल ना तरी ते हप्त्यावर का होईना, पण तुम्ही जर बोललात ना की मला मोबाईल हवा तर ते नक्कीच घेऊनसुद्धा देतात तुम्हाला. तर असा जो मोबाईल तुमच्याकडे आहे तो तुम्ही न कमवता तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला घेऊन दिलेला आहे. पण तुम्ही या मोबाईलचा वापर कशासाठी करता? मोबाईल तुमच्या आईवडिलांनी कष्टाने किंवा हप्त्यांवर तुम्हाला घेऊन दिला आहे, त्या मोबाईलचं तुम्ही काय करता? तर मी सांगते, एक तर तुम्हाला जेव्हा रिकामा वेळ असतो तेव्हा तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ बघता, रील्स बघण्यात तुम्ही वेळ वाया घालवता, कुठले तरी वायफट व्हिडिओ तुम्ही पाहता किंवा मग गेम खेळण्यात तुम्ही पूर्ण वेळ घालवता, बरोबर ना? पण मला सांगा, यातून तुम्हाला काय मिळतं? तर यातनं तुमचा फक्त वेळ आणि तुमचं वय हे वाया जातं, जे की परत कधीच तुम्हाला मिळणार नाही आहे. तर हा जो फोन आहे जो कष्टाने तुम्हाला घेऊन दिला आहे तुमच्या आईवडिलांनी, त्या फोनचा तुम्ही जर चांगल्या गोष्टीसाठी उपयोग केला ना तर हे तुमच्या भवितव्यासाठी चांगलं असणार आहे आणि तेच तुमच्या आईवडिलांनासुद्धा कौतुकास्पद असणार आहे. तर विनाकारण तुमचा वेळ आणि वय वाया घालवण्यापेक्षा मी तुम्हाला काही डिजिटल स्किल्स या मोबाईलवर शिकण्यासाठी अवेलेबल केलेले आहेत. तुमच्यासाठी असा प्लॅटफॉर्म मी तुम्हाला घेऊन आली आहे की तुम्ही हे डिजिटल स्किल्स जे आहेत ते तुमच्या मोबाईलवर तुमच्या रिकाम्या वेळात तुम्ही शिकून भविष्यासाठी त्याचा काहीतरी तुम्हाला फायदा होईल नक्कीच. डीजी सर्कल हे असं एक मराठी ई-लर्निंग प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर तुम्हाला जवळजवळ 17+ डिजिटल स्किल्सचे कोर्सेस अवेलेबल करून दिलेले आहेत. ते सुद्धा व्हिडिओ स्वरूपात आहेत, जेणेकरून तुम्हाला जेव्हा रिकामा वेळ असतो तेव्हा तुम्ही त्याच्यावर स्टडी करू शकता, ते तुम्ही पाहू शकता आणि शिकू शकता.
तर नक्कीच तुम्ही 18 वर्षापुढील असाल तर तुम्ही या संधीचा फायदा करून घ्यावा अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. कारण तुमचं वय आणि वेळ एकदा जर वाया गेला ना, तर तुम्ही कितीही पैसे दिले तरी तुम्हाला तुमचा गेलेला वेळ आणि तुमचं गेलेलं वय कधीच परत मिळणार नाही. त्यामुळं आत्ताच तुम्ही तुमचं वय आणि वेळ सार्थकी लावा. आत्ताचं हे युग जे आहे ते डिजिटल स्किल्सचं आहे, डिजिटल जमाना आहे. आत्ताचे AI tools जे आलेले आहेत ना, त्याच्यामुळे कितीतरी जणांचे जॉब्स जाणार आहेत, नोकऱ्या गेलेल्या आहेत. पण हे जे डिजिटल स्किल्स जर तुमच्याकडे असतील ना, हे टॅलेंट जर तुमच्याकडे असेल ना, तर तुमच्याकडचं तुमचा जॉब, तुमचा बिझनेस कोणीच काढून घेऊ शकणार नाही आहे, कारण ते टॅलेंट तुमच्या इथे असणार आहे, इथे असणार आहे. त्यामुळे तुम्हाला पुढे भविष्यात जर मोठं व्हायचं आहे, शिकून काहीतरी खूप मोठं करायचं आहे, तुमच्या आईवडिलांना तुमच्या आईवडिलांनी तुमचं कौतुक करावं, तुमच्याकडे अभिमानाने पाहावं किंवा तुमच्यामुळं तुमच्या आईवडिलांना लोकांनी अभिमानाने पाहावं असं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही तुमचा वेळ सार्थकी लावा. हे जे डिजिटल स्किल जे आहेत हे डिजी सर्कल प्लॅटफॉर्मवर तुम्हाला उपलब्ध आहे शिकण्यासाठी, की तुम्ही याचा फायदा करून घ्या. आणि मुळात याच्यासाठी तुम्हाला कुठलंही टायमिंग नाही आहे, तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही हे व्हिडिओ स्वरूपात जे आहे ते शिकू शकता आणि त्यातनं तुम्ही तुमचं भवितव्य घडवू शकता. इतकी ताकद ह्या डिजिटल स्किल्समध्ये आहे. त्याचबरोबर ही डिजी सर्कल जी कंपनी आहे, हा जो प्लॅटफॉर्म आहे तो तुम्हाला हे स्किल्स शिकता शिकता कमवण्याची सुद्धा संधी देतो आहे. तर तुम्ही याच्यावर फक्त तुमच्या मोबाईलवरून तुम्ही जे रील्स टाकता, फोटो, व्हिडिओ टाकत असता, त्याऐवजी तुम्हाला फक्त या कोर्सेसचं प्रमोशन करायचं आहे आणि त्यातून सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता, इन्कम जनरेट करू शकता. तर तो जो इन्कम असणार आहे तो तुम्ही पॉकेट मनीसाठी सुद्धा वापरू शकता किंवा तुमच्या शिक्षणासाठी तो पैसा तुम्ही वापरू शकता. तर अशा दोन्ही पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा आहे. तर नक्की याचा विचार करा, तुमच्या आईवडिलांचा विचार करा आणि तुम्हाला जर खरंच हे स्किल्स शिकायचे असतील तर मला तुम्ही संपर्क करा. माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मला तसं तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला नक्की गाईड करेल. Thank you.